TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहराचे माजी नगरसेवक, सर्व समाजाशी सलोख्याचे संबंध असणारे, तसेच प्रकाश धारीवाल, आमदार माऊली आबा कटके यांचे सहकारी, शुभेच्छुक विनोद प्रकाश भालेराव.
नमस्कार, मी विनोद प्रकाश भालेराव. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, प्रकाशाचा उत्सव. आपल्या अंगणातल्या दिव्याने आपला परिसर, आपलं अंगण हे तेजोमय होऊन आपला समृद्धी लाभो ह्या व्यक्तीशा माझ्या भालेराव कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय माऊली आबा कटके यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे देशाचे दानशूर उद्योगपती आदरणीय प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या वतीनं ही दिवाळी आपणास सुखाची, समृद्धीची आणि भरभराटी जावो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.